तुम्ही इमानदार घाला, तुमच्या मी आवडतो
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
Hi guys, welcome back to my channel, another vlog. जय श्रीराम. तर आम्ही क्रिकेट खेळण्यासाठी आलो आहोत. तर आज क्रिकेटचाच ब्लॉग येईल, कारण की पुलाला सगळं पाणी आहे, त्यामुळे आपल्याला कुठे बाहेर जाता येणार नाही. हे का रे, चंदू पण आलेला आहे ऑटोमध्ये. ट्रॅव्हल ब्लॉग कुठं शूट करता येत नाही, सगळे फुलावून पाणी जात आहे आपल्या इकडं. आणि आता क्रिकेट खेळण्यासाठी आलो आहोत आज. हे ह्याचं एक चॅनल आहे साई दंतलवाड, सबस्क्राईब करा. चला तर मग आता खेळूया क्रिकेट. नंबर पाडून खेळावं लागेल. मॅच लावायला जास्त पोरं नाहीत आपल्याकडे.
100ला 150चा आता त्याच्या मनावर पोरं काढू दे. मुन्ना 100ला 150 देतो याला.
बरं, आता बॅट लावू की आता.
त्याला हारून कदर आलाय.
हे मॅचच्या आधी आमच्या इथं असेच भांडणं होतात. हे नाही, असे साधे नंबर पडा. हे नवी बॅट आहे, पण आम्हाला हे खेळू देणार बॅट नाही. हा यांना आणली पण bat.
Guys, hi guys, this is bat is my money.
हा, आम्ही बी आणि आम्ही हे आमच्या कमिटीची बॅट ही आहे आणि यांना हे एकट्याने बॅट आणली.
मला बॅट आवडल्यानं मला त्यानं फुकट दिलंय, मात्र मी 2500 रुपये दिलो त्याला बॅटचे.
हो, ही 2500ची बॅट होय ही. हवेमध्ये बॅट छक्का मारते यानं. मॅचच लावत आहेत अजून. नंबरवारी खेळण्यापेक्षा मॅच खेळेलच बरोबर. काही नंबरवारी खेळणार ते बरोबर. कोण आहे उडीत काळा? हा, टू डाऊन बॅटिंग. उडीत काळाला प्रमोशन.
एकच आहे टू डाऊनला कृष्णाराव.
कोणी राहो.
महान बल्लेबाज राव मुंबई इंडियन्सचा.
टू डाऊन बॅटिंग. तुम्हाला खेळायचं असेल तर या, टू डाऊन बॅटिंग होत आहे आता.
गावठी क्रिकेटचं हे मराठी आणि हे इंग्लिश.
हा, जे तो कोणता?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
उदा काय आले? कुठं आहे?
उभा आहे,
उभा आहे, उभा आहे. Double toss, double toss. हे बघ, इंग्लिश इंग्लिश आल्या. कोणाची बॅटिंग आली? त्याची बॅटिंग, <laughs> त्याची बॅटिंग आणि आमची बॉलिंग आली आहे. चला तर मग बॉलिंग करूया. मॅच सुरू झालेलं आहे. तिथं स्टँडवर लावत होतो मॅच, पण स्टँड नाही आणलं नाही आज. पहिला बॉल हवेमध्ये, फिल्डर ड्रॉप कॅच. लाव रे.
हे किती बॉल झालेत? 3 ओव्हर आहे. रन किती आहेत? 5 आणि त्याच्यात 10, 15 आणि ह्याच्यात किती गेलेत? कोणाच्यात? मग एक 22 रन, 22. 3 ओव्हर 22 रन झालेले आहेत. मला काही ओव्हर देणं आले तर आपले दरार आहे ओव्हरमध्ये. इथं एकही फिल्डर खेळणार, बॅटर फिटर चक घरलाच बॉलिंग बघून. पण आपल्याला वर भिवून देणार आलेत की जॅट, तर आपल्याला डायरेक्ट बॅटिंग भेटणार आहे आता. बॅटिंग बघा. हे रन किती आहेत रन? हे आबेद रन. हा, 28 रन झाले आहेत. 29 रन काढायचे आम्हाला. तर आपण 5 ओव्हरमध्ये आपल्याला 29 रन काढायचे आता. ए.
याच्यात चार आले, चार बजा. एक सुडीला पोळ लावला, रनआउट झाले एक.
हे किती, 31ला विन आहे काय? बरं, 31ला विन घ्या. तर 31ला विन म्हणा. लंडी खेळायचं आपल्याला, रन वाढवायत. तर चला, 5 ओव्हरमध्ये 31 रन काढायचे आहे. आम्ही दोघं बॅटर आहोत ओपनिंग.
आणखी लढतात म्हणून.
गुड शॉट, हवा में गेंद. गुड कॅच रे मोन्या, गुड कॅच, गुड कॅच.
तुमचा मी आउट देतो. तुम्ही इमानदार घाला, तुमचा मी आउट देतो. नको भाऊ, तू इमानदार घाल, मी आउट घेतो. मी तवाच ओळखलो. नाही भाऊ, क्लिअर छक्का. हा. तसलं लंडी नाही खेळायचं तर इमानदार खेळायचं.
हा, आदर भाऊ, तू बी इमानदारी घाल. आम्ही आउट.
पागलला पाय पडला की नाही, सोडा करायचं का?
हे आमच्या इथं खूप इमानदारी चालते. मॅच जिंकलेली आहे.
आज तर लांब लावायला ते बॉ छक्का द्यायला तयार आहे. ते बॉ पहिल्या बार छक्का देत होता, मात्र
मॅच जिंकलेली आहे. मी दुसरी मॅच लावूया, चला.
हा, तेच नाही की मग तुम्ही बघल्या नाही.
लेजंड लोक आहेत.
मंत्र मारला आहे आता एक. मंत्र सुद्धा काम करणार आहे.
खरं सांग. गुड शॉट, 4 रन. हा.
अरे.
शॉट आहे.
ओ.
छका.
ए, छका छका.
ए उगा मोन्या करता.
आयो हिंगर बॅटर संकटला बॅटर.